दिलेला आहे, याकडे कसं पाहताय?
नाही, लीड दिलं त्याबद्दल कार्यकर्त्यांचं, लाडक्या बहिणींचं, सगळ्या मतदार बंधू बहिणींचं, माता बहिणींचं, सगळ्यांचं मी प्रथमतः धन्यवाद मानतो, त्यांचे मी आभार मानतो. हे मी चौथ्या वेळी इथं मी आता चौकार मारला. इथं लोक म्हणतात की जास्त दिवस झाले की निगेटिव्ह होतं, निगेटिव्ह होतं, पण माझ्या मतदारसंघामध्ये निगेटिव्ह नाही, जास्त उफाळून आलं आणि हे उफाळून आलेलं श्रेय आलं. त्यामध्ये एक विकासाचं माध्यम आहे आणि दुसरी गोष्ट आहे की आमचा संपर्क असेल, आम्ही मिरज तालुक्यामध्ये सगळे आम्ही एक कुटुंब म्हणून आम्ही राहतो, सगळ्यांच्या दुःखादुःखात आम्ही सहभागी होतो, त्यामुळं हा निकाल बाहेर पडला.
शेवटच्या टप्प्यामध्ये तुमची विकास कामं सगळी आजपर्यंत केलेली मिरज विधानसभा मतदारसंघामध्ये पाहता शेवटच्या टप्प्यामध्ये तुम्हाला डायरेक्ट विरोध असा मतदारसंघामध्ये राहिलेला नाही, तर खरं तर ही निवडणूक तुम्हाला एक संघ राहिलेली होती, सरळ राहिली.
नाही, तो विषय माझा नाही, मी माझ्या परीनं काम करतो, माझ्या जनतेबरोबर, माझ्या कार्यकर्त्याबरोबर मी काम करत असतो. कोण राहिला, कोण लागला, कोण मिळाला, मला त्याशी मतलब नाही आहे. काय तो विषय माझा नाही आहे. पक्ष त्यांचे त्यांचे बघत असतात, माझ्या पक्षाचं मी आशीर्वाद घेऊन काम करत असतो. आमची सगळी फौज आहे आमची, त्या फौजच्या माध्यमातून आम्ही काम करत असतो, त्यामुळे कुठे अडचण अशी वाटलीच नाही मला.
शहरापेक्षा जो ग्रामीण भाग आहे त्या ग्रामीण भागामधून खूप मोठं मताधिक्य तुम्हाला मिळालेलं आहे, याबद्दल काय सांगाल?
नाही, ग्रामीण भागामध्ये विकास एवढा मोठा झाला, एवढा मोठा झाला की आयुष मागल्या 50-60 वर्षात विकास झाला तो तिथं विकास झाला. करोड रुपये गावात टाकले मी. शहरामध्ये मिक्स आहे सगळे आणि मिक्स असल्यामुळे थोडा फरक पडतो इकडं, पण ग्रामीण भागातले आमचे 70-75% लोक आमचे मतदान करतातच आणि ते मतदान होतच.
या मताधिक्यामध्ये जे लाडकी बहीण योजना जी आहे त्याचा कितपत उपयोग झाला, फायदा झाला?
लाडकी बहीण योजना ही आम्ही राबवली आणि प्रखर राबवली. आम्ही ज्यावेळी युती शासनाने ही मान्यता घेतली त्यावेळी हे काँग्रेसवाले कोर्टात गेले, कोर्टात स्टे आणायचा प्रयत्न केला, त्याचा तिरस्कार महिलांच्यामध्ये होता. आणि दुसरी गोष्ट, न मागता न काय करता बँकेत अकाउंटमध्ये डायरेक्ट पैसा गेला, ते त्यांनाही मोठं समाधान झालं. आणि आम्ही आता पहिल्याच कॅबिनेटला आम्ही 1500चे आम्ही 2100 करतोय, त्यांचे आम्ही शब्द दिलाय त्यांना आणि त्याबद्दल आम्ही ते करणार.
येणाऱ्या 5 वर्षामध्ये तुमची काय भूमिका राहणार आहे, कोणकोणत्या मुद्द्यावर तुम्ही काम करणार?
राहिलेली उर्वरित कामं, नवीन प्रोजेक्ट जे आम्ही प्लॅनमध्ये घेतलेले आहेत ते प्रोजेक्ट आम्हाला संपवायचे आहेत आणि उर्वरित कामं सगळी आम्हाला संपवायचे आहेत, जेणेकरून जनतेला सुख, शांती, समाधान, सगळ्या सुविधा मिळाल्या पाहिजेत. या उद्देशाने मी 5 वर्ष काम करणार आहे.